मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
सातपूर पोलिसांचा नागरी सत्कार करावा, माजी नगरसेविका सौ नयनाताई गांगुर्डे यांची मागणी. सद्गुरुनगर येथील श्रीजी पार्क समोरील काठे निवास येथे कोयत्याने दहशत माजविणाऱ्या टवाळखोरांचा पोलिसांनी तात्काळ तपास लावून अटक केली व परिसरातून त्यांची धिंड काढण्यात आली. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल माजी नगरसेविका नयनाताई गांगुर्डे यांनी सातपूर पोलिसांचे कौतुक केले व नागरी सत्कार केला.
मुळात सातपूरमध्ये कुठल्याही प्रकारची गुंडागर्दी चालणार नाही. आपण बघितलं, आपण लास्ट दोन महिन्यामध्ये असे प्रकार कमी झालेले आहेत. पोलिसांची गस्त नेहमीच चालू असते. सदरची माहिती मिळाल्यानंतर आम्ही सदरचे गावगुंड जे आहेत त्यांचा अगोदर वाद झाला होता. यामध्ये ज्यांच्या घरी हल्ला केला त्यापैकीच एकानी या मुलांनी हे जे आरोपी आहेत त्यांची बाचाबाची झाली होती, मारामारी झाली होती. त्यानंतर इथून पळून गेले होते. इथून पळून गेल्यानंतर हे त्यांचं घर माहिती होतं म्हणून इकडे आले आणि मुळात त्यांचा अगोदरचा वाद झाल्यामुळे आव्हाड म्हणून दीपक आव्हाड जे आहेत त्यांनी यांना मारहाण केल्यामुळे हे यांच्या घरी आले असं आम्हाला माहिती मिळाली. त्याचप्रमाणे आम्ही आज हे सगळे आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि सदर घटनेची सखोल तपास आणि चौकशी करण्यासाठी आम्ही त्यांना सदर घटनास्थळी घेऊन आलो आहोत.
असे जे काही गुन्हेगार आहे सर, त्यांना आपण आपल्या माध्यमातून काय आवाहन करणार?
आम्ही सगळ्या गुन्हेगारांना हेच सांगतो की तुम्ही ज्या गोष्टी चुकीच्या कराल, समाजाला त्रास देण्यासारख्या कराल तर तुम्हाला शासन करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत, कुठेही कमी पडणार नाही आहोत. आणि सातपूरमध्ये अशा कुठल्याच गोष्टी चालू देणार नाही. सर्वसामान्य माणसाचं आयुष्य हे चांगलं आणि व्यवस्थित आणि आनंदात आणि शांततेत जावं यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करीत आहोत. आणि अशा प्रकारचे जे काही एलिमेंट आहेत त्यांना आम्ही कायदेशीर कारवाई करून जेलमध्ये पाठवण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
काल अ, सातपूर भागातील सद्गुरुनगर येथे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आहे प्रवीण काठे यांच्या घरावर गावगुंडांनी हल्ला केला होता आणि अवघ्या चोवीस तासाच्या आत सातपूरचे पी I Nalawade sir आणि त्यांची सर्व टीम यांनी पूर्ण हे जे काही अ, त्यातल्या अ, गुन्हेगार होते त्यांना तात्काळ चोवीस तासाच्या आत पकडले. त्यामुळे त्या सर्व टीमचे मी प्रथमतः खूप खूप अभिनंदन करते, कारण की काहीच कार्यतत्परता नागरिकांना अपेक्षित असते. कायदा सुव्यवस्था गावगुंडांनी अगदी धाब्यावर ठेवलेला आहे, परंतु प्र-, पोलीस प्रशासनाच्या जेव्हा खाक्या ह्या त्यांना दाखवल्या जातात तर त्यांनाही कुठेतरी वाकावंच लागतं. आणि ही जे प्रशासनाच्या मार्फत कार्यवाही झालेली आहे त्यांचं आम्ही खूप खूप कौतुक करतो नागरिकांच्या वतीने आणि त्यांचं अभिनंदन करतो. आणि अशी गुन्हेगारी पुढे न व्हावं यासाठी आणखीन त्यांनी उपाययोजना करावी आणि अशा गुंडांना चांगला धडा शिकवावा आणि न्यायव्यवस्थेचं त्यांनी एक उत्तम उदाहरण इथं प्रस्तुत करावं अशी आम्ही इथे अपेक्षा व्यक्त करतो. आणि समस्त प्रभागाच्या वतीने, समस्त नागरिकांच्या वतीने मी सर्व पोलीस प्रशासनाचे, न्यायव्यवस्थेचे, नलावडे सर, त्यांच्या डीबी टीमचे सर्वांचे खूप खूप अभिनंदन करते. धन्यवाद. जय
Nashik.
धीरज तू यांच्या
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.